हॅलो, नमस्कार मंडळी. दुबईत आता एक सीझन संपत आलेला आहे. मग तुम्ही म्हणत असाल वर्षाची सुरुवात तर आत्ताच झाली आहे, संपला कधी सीझन? आत्ता तर नाही, पण दुबईकरांसाठी एक सीझन असतो ज्यात दुबईकर फोन करून सांगतात, नहीं यार आज तो नहीं हो पाएगा, हमारे यहाँ पे गेस्ट आए हुए हैं. Yes, tourist season. दुबईचा tourist season हा आता 1-1.5 महिन्यात संपेल. पण इमॅजिन करा की समजा मराठी अभिनेत्री बरं का, 7 मराठी अभिनेत्री Dubai फिरायला आलेल्या आहेत, तर त्या त्यांचे अनुभव कशा सांगतील. समजा वर्षा उसगावकर ही दुबईत फिरायला आली आणि तिने तिचा अनुभव असा सांगितला. नमस्कार, मी वर्षा उसगावकर. तुम्ही विचार करत असाल की दुबईत मी लिमोझिन किंवा हेलिकॉप्टरने फिरत असेल, पण तसे नाही. मी मात्र चालत फिरते आहे आणि पूर्ण शेख जायद रस्ता हा मी चालत पार केलेला आहे. एक नाही, दोन नाही, तर 5 टोल मी वाचवलेले आहेत. आजच्या कार्यक्रमात मला नाही वाटत कोणी 5 टोल हे वाचवलेत आणि हे मला शक्य झालेलं आहे ते माझ्या फिटनेसमुळे. त्यामुळे सगळ्यांनी असेच टोल वाचवा, म्हणजे त्यांचा फिटनेस आणि पैसा तसाच राहील. वर्षाताईंचा हा फिटनेस आणि पैसा वाचवण्याचा सल्ला पाहून आता मात्र आपण वळूया सुप्रिया पिळगावकर यांच्याकडे. माझा पती करोडपती सिनेमातल्या सुप्रियाताई आता एक नवीन सिनेमा करतायत, तो कोणता जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
अय्या मामा, तुम्हाला माहिती आहे, आत्ता ना मी आता दुबईतच जाणार. वॅकीबरोबर मी वॅकीचा सिनेमा केला, पण तो फारच वॅक निघाला हो. आता मात्र हो, आता मात्र दुबईचा शेख होणार माझा वॅकी आणि दुबईत चालवणार मी सोन्याची चार चाकी. ढाकी डिकी ढाकी डिकी डॅक.
सो आता नवीन सिनेमा सुप्रियाताई घेऊन येत आहेत, परंतु मुक्ता बर्वे यांनी समजा मुंबई पुणे मुंबई हा सिनेमा इथे केला असता, म्हणजे एतिसलात एक्सपो एतिसलात. नावं आत्ता हीच आहेत, स्पॉन्सरर्स बदलूही शकतात नावं, राईट? सो एतिसलात मुंबई एतिसलात एक्सपो एतिसलात या मेट्रोमध्ये मुक्ताताई बसतीये आणि तिला फोन येतो स्वप्नील जोशीचा. शेवटचा सीन समजा असा घडला तर, हॅलो, हा गौतम, काय आता मी बाहेर येऊ? नाही नाही, काय आहे ना, ही Dubai आहे पहिले म्हणजे आणि ह्याला शिस्त आहे. आत्ता मी कार्ड स्वाईप केलं आहे आणि त्यामुळे परत आले ना तर माझे 3 दिराम जातील. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, इथे अल अबू अबू तुगलक असं म्हणतात आणि त्यांना अंदर दरवाजे बंद होत आहेत, कळलं का? त्यामुळे आधी तू शिस्त शिक, मग आपण पुढचं काय ते बघू. हा अशी स्क्रिप्ट मुक्ताबाईंनी पण बदलली.
वेल, Dubai फिरायला आलंय, त्यामुळे अमृता सुभाष ही समजा ग्लोबल विलेज फिरायला गेली. काय आहे अमृता सुभाष ताईचा अनुभव, पाहूया. काय सुंदर आहे हो हे, हं? किती हे वेगवेगळे देश, हं? हेच आहे इथलं विशेष, नाही का? हं? येमेन नाही बघा ना, हं? आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, युरोप, येमेन, तसंच नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, काही नाही तर रील्स, सगळीकडे आता मीच दिसेन. पॅन इंडिया स्टार आहे मी आता. हां, नाही राहिले मी लोकल. विकेंडला खूपच गर्दी असते हो, म्हणून विकडेलाच फिरते मी ग्लोबल. अमृताताई ग्लोबल विलेज फिरते. असाच अनुभव सोनाली कुलकर्णी ज्या दुबईत आल्या होत्या, म्हणजे ज्या दुबईत आहेत त्या नाही बरं का, जुनी बातमी झाली. नवीन बातमी म्हणजे सिनियर सोनाली कुलकर्णी ही समजा दुबईविषयी एखाद्या पॉडकास्टमध्ये बोलत असेल, तर तिने तिचा सांगितला आहे खाद्य अनुभव दुबईतला, तो असा. काय ना, खरं तर मला इतकी गंमत वाटली. मी ॲक्च्युली ना तिकडे मी एक पदार्थ खाल्ला आणि मला इतकी मजा वाटली. मी त्या मुलीला विचारलं की अगं हा गुलाबजाम आहे का? तर ती ना मुलगी ती फिलिपिनो होती आणि तिने मला जे उत्तर दिलं आहे ना, ती मला म्हणाली,
No, madam, this is not gulab jam. Madam, this is luqaimat, traditional Arabic cuisine, and the syrup is not chocolate. It's only the dates available. Madam, you should try it.
नाही, ती हे मला जेव्हा म्हणाली ना, म्हणजे गंमत याच्या पुढे आहे खरं तर मला इतकी मजा आली. म्हणजे मी म्हटलं पण की हे नवीन नवीन प्रयोग ना करत राहिले पाहिजेत. खरं माझा खूप छान मित्र सम्या पण आता एक नवीन प्रयोग इथे करतोय, तर तसंच मीही प्रयोग करणार आहे. माझा पुढचा चित्रपट हा लुकेमत असावा असं मला वाटतंय. तर नवीन चित्रपटाची घोषणा ही सोनालीताईने केली. बरं, ह्या सगळ्या यंग अभिनेत्री, पण समजा सिनियर अभिनेत्री, ओके, आशा काळे आणि सुहास जोशी यासुद्धा फार उत्साहात Dubai फिरायला आलेल्या आहेत आणि आता त्यांची ट्रिप मात्र संपत आलेली आहे. तेव्हा पाहूया आशा काळे ताई यांनी त्यांच्या सुनेला फोन करून अपडेट दिलाय आणि तो ऐकतायत सुहास जोशी ताई.
निर्मला, अगं फारच सुंदर यात्रा झाली हो. अबुधाबीच्या देवळात देवदर्शन झालं, त्यानंतर वाळवंटात नृत्य दर्शन सुद्धा झालं. असू दे, वेगवेगळ्या कला, वेगवेगळी रूपं अनुभवली. ही यात्रा खूपच छान झाली हो.
मालतीबाई, अहो यात्रा काय, यात्रा कशाला म्हणतात? यात्रा नाही, ट्रिप म्हणा, ट्रिप. काय Dubai, आहा हा. अहो आणि आता संपली आहे कुठे? काईट बीचला जायचंय की. काय समुद्र, काय ती वाळू, गेला बाजार, जॉगिंग करणारी हिरवळ, आहा हा, बघून मस्त मस्त वाटतं. चला चला. आणि हो, संध्याकाळी कार्यक्रम आहे. अहो MPFS यांनी या वर्षीची सुरुवात एकदम दणक्यात केली आहे, ती छानच होणार, कारण सुरुवातीलाच, वर्षाच्या सुरुवातीलाच आपला सम्या आता हातात माईक घेणार. चला चला. अहो सिनियर सिटीजन तर पुढच्या सीट आहेत, चला.
असं म्हणता का? सिनियर सिटीजनना पुढच्या सीट दिल्या, देव त्यांचं भलं हो. येते हं. अच्छा मंडळी, पाहूया आता पुढचा कार्यक्रम. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या सीझनचे टुरिस्ट होस्ट करण्यासाठी खूप खूप ताकद आणि शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या कूल अँड टॅलेंटेड सायली आणि तिच्या सातही अभिनेत्रींसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. यानंतर.